तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जो सत्या असतो तो वाघमारेंची काळजी घेत असतो. त्याच्या डोक्यामध्ये एकच प्लॅन असतो की वाघमाऱ्यांना कळता कामा नये की मी काय केलं आहे ते मुकादमाला मारलं आहे म्हणून. त्यामुळं तो मंजूपाशी आलेला असतो. तर दुसरीकडं जे मुकादम असतात ते पोलीस स्टेशनला जातात आणि जाधव साहेबांना सांगतात की जाधव साहेब, माझी आत्ताच्या आत्ता कंप्लेंट नोंदवा, कारण मला सत्यावर गुन्हा दाखल करायचा आहे. त्यांनी माझी भर बाजारामध्ये गचंडी पकडून मला मारण्याचा प्रयत्न केला आहे, असं मुकादम त्या ठिकाणी बोलतात. त्यानंतर जाधव साहेब बोलतात, काय बोलताय तुम्ही? तर जे जाधव साहेब असतात ते बोलतात, ठीक आहे, आपण बघूया काय होतं आहे ते आता. त्यानंतर दुसरीकडं जी मंजू असते आणि सत्य असतात ते दोघेही बसलेले असतात. मंजूला खूप बोर होत असतं, त्यामुळे सत्य वेगवेगळ्या पद्धतीनं मंजूचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो. सत्य आणि मंजू त्यानंतर जेवण वगैरे करतात आणि जेवण केल्यानंतर दोघेही तिथं सोबतच झोपतात, झोपी जातात. त्यानंतर इकडं ज्या मम्मीसाहेब असतात ते जेवायला बसलेले असतात आणि सर्वजण त्यांच्या गप्पा वगैरे चालू असतात. तिथं जी सवी असते ती बोलते, मम्मी ते मंजू वहिनी बरी नसती झाली ना ते बरं झालं असतं बरं. त्यानंतर ज्या मम्मीसाहेब असतात तेच ना मग म्हणतात की बरं झालं ती बरी झाली नाही ना तर बरं झालं असतं, नसताना ती बरी झाली. तेवढ्यात तिथं कवी येते आणि बोलते की सवे, असं बोलू नको, सत्यदादाचा जीव आहे त्या मंजूवर आणि तू त्याबद्दलच असं बोलती. अगं तुला माहिती नाही सत्यदादाने आपल्यासाठी काय केलं आहे, आपल्याला या घरामध्ये आणलं आहे आणि तू कशी वागती आहे. तर मम्मी साहेब बोलतात की तुला जर एवढा पोळका येत असेल तर तू पण त्या सत्यासोबत जेव्हा ज्यावेळेस ती मंजू जाईल ना त्यावेळेस तू पण या घरातून जाई, असं बोलते. मग तिथून ती निघून जाते. तर दुसरीकडं जे सत्य आणि मंजू झोपलेले असतात, दोघेही सोबत एका कॉटवर झोपलेले असतात. तेवढ्यात काही नर्स येतात आणि त्यांना बघून हसायला लागतात, कारण सत्य आणि मंजू एकामेकाला खेटून झोपलेले असतात. त्यानंतर ते हसतात. तेवढ्यात सत्याला एक मोठे डॉक्टर येतात आणि बोलतात, काय रे काय चालू आहे? त्यानंतर ते डॉक्टर मॅडम बोलतात की तुमचं काय चालू आहे, हा दवाखाना आहे का काय आहे? इथं जर अचानक कुणी आलं तर काय म्हणाल? त्यानंतर जी मंजू असते ती बोलते, माफ करा मॅडम, पण मीच त्याला इथं झोपायला लावलं होतं. त्यानंतर ते काहीच बोलत नाही, तिथून निघून जातात. तर दुसरीकडं जे तातेसाहेब असतात ते पेपरला बातमी बघतात की सत्याची बातमी आलेली असते आणि ती बातमी बघून तात्यासाहेब आणि पी ए दोघेही त्यांना खूप आनंद झालेला असतो. दोघेही बोलतात चांगलं झालं, असंच पाहिजे. तर पी ए बोलतात की तात्यासाहेब आता पेढे माझ्याकडून तुम्हाला. तर तात्यासाहेब बोलतात आत्ताच नाही पेढे, पूर्ण कार्यक्रम झाला का मग पेढे देईन, असं बोलत असतात. कारण तात्यासाहेबांच्या डोक्यामध्ये एकच असतं की सत्याला गुंतवून द्यायचं. दुसरीकडं जे मंजू असते ती एकटीच असते. तिथं एक नर्स मोबाईल बघत असते आणि त्या मोबाईलमध्ये सत्याचाच व्हिडिओ लागलेला असतो. सत्याने जी मारहाण केली तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे ती नर्स बघत असते. मंजूला थोडा थोडासा आवाज ऐकू येत असतो. त्यानंतर ती नर्स तिथून डॉक्टर आल्यानंतर ती नर्स तिथून निघून जाते, फोन तिथंच ठेवते. त्यानंतर जी मंजू असते ती व्हिडिओ बघण्यासाठी उठते. तेवढ्यात सत्य येतो आणि बोलतो, वाघमारे काय करताय तुम्ही, कशासाठी उठताय? तर मंजू बोलते, काही नाही सत्या, तू काहीच तरी व्हिडिओ होता.
तुझाच आवाज आला होता मला, त्यामुळं बघत होते. सत्य बोलतो, काही नाही वाघमारे, बसा तुम्ही. सत्य बघतो तर तो त्याचाच व्हिडिओ असतो. तर दुसरीकडं ज्या आत्याबाई असतात त्या भजे करत असतात. भजे करता करताच अख्ख्या घरामध्ये त्या धूर करून टाकतात. काही लोक बाहेरून येतात आणि बोलतात, घरामध्ये आग लागली, आग लागली म्हणून घरामध्ये पाणी मारायला लागतात. त्यानंतर जी आत्या असते ती बाहेर येते आणि बोलते की घरामध्ये आग नाही लागली, मी मी भजे तळीत होते असं बोलते. त्यानंतर सर्व लोक बोलतात, काय तुम्ही पण एवढा धूर करावा लागतो का? आणि आत्याच्या अंगावरच ते लोक पाणी मारतात. तर दुसरीकडं आता येणाऱ्या भागामध्ये जो सत्य आहे त्याचं सत्य मंजुला समजतं का हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.